तर कुणी समोर जे खालचे लोक आहे जे सायकलिंग करतात नेहमी कोणाचा तरी सायकलिंग करायचं गोर त्रास द्यायचा हे सायकलिंग वाले लोक आहे त्या लोकांना आता आपल्याला तडी पार करण्याची वेळ आलेला आहे त्यांच्या उपयोगीवर गदा आणण्याचं काम सातत्याने शिर्डीतल्या काही मिरवणाऱ्या पुढे केलेलं आहे याची जाण त्या लोकांना आहे निवडणूक ही तरुणांभोवती शंभर टक्के फिरली जाणार आहे या ठिकाणी नवीन चेहरा म्हणून आज मी माझा फॉर्म हा भरण्यात आलेला आहे शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी इच्छुक उमेदवारांनी आज मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करत आपापले उमेदवारी अर्ज भरले प्रभाग क्रमांक एक मधून ज्येष्ठ नेते प्रकाश शेळके यांच्या उपस्थितीत युवा नेते अॅडव्होकेट प्रतीक राजेंद्र शेळके तसंच अनिताताई सुरेश आरणे यांनी आपले उमेदवारी अर्ज मोठे शक्ती प्रदर्शन करत भरले यावेळी लक्ष्मीनगर आणि महिला पुरुष व नागरिकांनी मोठ्या संख्येने रॅलीत हजेरी लावत अर्ज दाखल केलाय या प्रसंगी सुरेश आर्णे यांनी शिर्डीतील प्रस्थापित नेत्यांवर निशाणा साधत टीकेची झोड उठविल्याने शिर्डी नगर परिषद निवडणूक आता रंगतदार होणार यात शंका नाही शिर्डी नगर परिषदेचे दोन हजार पंचवीस ची आज मी माझ्या उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे निवडणूक ही तरुणांभोवती शंभर टक्के फिरली जाणार आहे या ठिकाणी नवीन चेहरा म्हणून आज मी माझा फॉर्म हा भरण्यात आलेला आहे तेच तेच चेहरे तेच तेच उमेदवार परत परत उमेदवारी देणे व निवडून देणे येथील ह्या लक्ष्मीनगर वसाहती लोकांना मान्य नाही आहे म्हणून त्यांना बदल हवा म्हणून आज युवा पिढी माझ्या संघ आहे नक्की या लक्ष्मी नगर वसाहती संघ आमच्या शेके परिवाराची ही ना जोडलेली आहे आमचे कुटुंब या ठिकाणी लहानाचे ला, मोठे या लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये झालेले आहे लक्ष्मीनगरचे प्रश्न पुढे येत असताना येथील वाडाचा प्रश्न असो किंवा रस्त्याचे प्रश्न असो प्राणी प्रश्न असो हे सर्व प्र प्रथम याला प्राधान्य दिलं जाईल तसेच युवकांचे जे बेरोजगारी आहे त्यांना नोकरी संदर्भात इथं पहिलं प्राधान्य दिलं जाईल की नवीन चेहरा आहे सुशिक्षित आहे मला या ठिकाणी विजय करण्यासाठी व नगर परिषद पाठवण्यासाठी मी नागरिकांना विनंती करतो शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आम्ही प्रभाग क्रमांक एकमधून प्रतीक राजेंद्र शेळके सर्वसाधारण पुरुष या जागेकरता तसेच अनिता सुरेशारने मागासवर्गीय महिला श्री महिला या जागेकरता निवडणूक लढवत आहोत यापूर्वी आम्ही दोन्ही कुटुंबाने त्या वसाहतीचं सदस्यत्व नगर परिषदेमध्ये पंचायतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे आमची कामगिरी त्या लोकांच्या नजरेसमोर आजही उभी आहे त्या वसाहतीच्या लोकांच्या ज्या मागण्या आहे एक तर त्यांना तिथे स्वच्छता पाणी आरोग्याच्या सोयी तसेच तिथले जे त्यांचे रो मु, तरुण मुलं आहे त्यांना रोजगाराची संधी बरेचसे तिथले जे लोक आहेत सर्वसाधारण कुटुंबातून असल्यामुळे वर्गातून असल्यामुळे फुटपाथवर बसण्याचे धंदे किंवा हारपासा दुखण्याचे धंदे अशा प्रकारचा व्यवसाय करून ते आपली उपजीविका करत असतात त्यांच्या उपजीविकेवर गदा आणण्याचं काम सातत्याने शिर्डीतल्या काही मिरवणाऱ्या पुढऱ्यांनी केलेलं आहे याची जाण त्या लोकांना आहे त्यांच्या बाजूनी त्यांच्या व्यवसायाबद्दल ठेवण्याकरता जे झटणारे आहे ते सुरेश आरणे आहे वेळप्रसंगी मी आहे त्यामुळे त्या लोकांना आमच्यावर विश्वास आहे आमचं या अगोदरचं काम पाहून ते निश्चित आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान करतील तसेच अगोदरचे जे काही तिथं प्रतिनिधित्व करणारी जी काही मंडळी आहे त्यांनी त्या वास्तिमध्ये काहीच काम केलं नाही फक्त वाढदिवसाचे बोर्ड लावणे कोणला तरी ते बोर्डाचा काही नाजूस करायला लावणे आपसा त्या तरुण पोरांमध्ये भांडणे लावणे त्यांचं रेकॉर्ड खराब करणे इत्यादी प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे त्या त्यांच्या ते सर्व प्रतापाला आता ती जनता वैतागलेली आहे त्यांना पुन्हा एकदा आमच्या माध्यमातून योग्य प्रतिनिधी निवडून देण्याची संधी आली त्या संधी आलेली आहे त्या संधीचा ते फायदा घेऊन नक्कीच आम्हाला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दोन जागेवरून ते निवडून देतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो जी शिर्डी नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती निवडणूक स्वाभिमानाची आहे ती निवडणूक या सर्व सामान्य जनतेच्या हातातली निवडणूक आहे आणि जनतेने जी निवडणूक हातात घेतलेली आहे त्याचं कारण असं आहे की जे आज स्वतःला मिरत फिरत आहे त्याच लोकांनी आपण बघितलं तर काही काळापूर्वी फुलं बंद करण्यासाठी गपचिक आपला अर्ज दिला व बाहेर येऊन म्हणता नाही आम्ही तुमच्या बरोबर आहे त्या अध्यक्षांनी नाव घोषित केल्यामुळं आम्हाला कळालं अशा या लोकांना मनसुबा म्हणजे त्यांना असं वाटतं की आमच्याकडे सर्व हातात पाहिजे आम्ही सगळं केलं पाहिजे तर ह्या जे सर्वसामान्य लोक आहे जर आपण अभ्यास आप केला तर इदर सिर्डीमध्ये जे ऐंशी टक्के लोक आहेत ते सर्वसामान्य आहे जे गोरगरीब आहे जे फुटपाथवरचे आहे आणि जे लोक रोडवर धंदे करता करत आहे ह्या लोकांनी जर ऐंशी टक्के एक झाले तर कुणीही समोर जे खालचे लोक आहे जे सायकलिंग करतात नेहमी कोणाचं तरी सायकलिंग करायचं गोरगरीबाला त्रास द्यायचा हे सायकलिंग वाले लोक आहे त्या लोकांना आता आपल्याला पार करण्याची वेळ आलेला आहे आणि हीच वेळ आहे हे वेळेनंतर पुन्हा कधी ती वेळ येणार नाही आणि सर्वसामान्यांना जो जो त्रास झालेला आहे त्या फुलावाल्याला त्रास झालेला असेल कारण फुलावाल्याला त्रास झाल्यानंतर हेच नेते आपण त्यांना नेते म्हणते आणि ते बिळ्यात जाऊन बसत्या अधिकारी आपल्याला जाम करत्या हे नेते बिळ्यात जाऊन बसश्या म्हणून आज आम्ही जे लक्ष्मीनगर भागात जी सर्वसामान्य लोक आहे जे रोडवरचे लोक आहे ज्या लोकांच्या भरोशावर ज्या लोकांच्या मनस्थितीवर कारण आपण एक बघितलं की विके साहेबाने दादा हे त्यांच्या लेवलला एकदम क्लिअर आहे परंतु इडले जे लोक आहे इथल्या ज्या लोकांचा मनसुबा आहे जे योग्य पद्धतीने काम घेऊन जात नाही आणि त्याच्यामुळे शिर्डीचा जो युवकांचा जो प्रश्न आहे कारण कालचा प्रश्न आपण बघितला मागं लावून दादाचं काम करून घेतलं ते मागं लावून दादाचं दादा करून काम मागं लावून काम करून वाल्यानंतर मागे लावून काम करून घेतलं मग ह्या लोकांना का जमत नाही कारण ह्या लोकांना ती मानसिकता नाही तुम्ही जे लोक आहे जे गुंटे घेतलेले ते गुंटे परत घेऊन तुम्हाला घरी पाठवण्याचं काम यांच्या डोक्यात आहे म्हणून सगळं एकजुटीने होऊन जे दादा आहे जे दादांच्या दादांच्या विषय जे आपलं तुम्हाला आमचं प्रेम आहे ते प्रेम आहे तसंच राहणार आहे परंतु हे जे लोकल लोक आहे कारण ते लोक लोकल लोक दादाला पण झाले नाही त्या विधानसभेला त्यांनी विरोधात काम केलं अशा लोकांना पाडण्याचं काम आता तुम्ही आम्ही केलं पाहिजे कारण या लोकांनी एवढा त्रास दिलेला आहे गरीबांना एवढं म्हणजे मी तर अक्षरशः ते लोक घरी जाऊन रडत होते त्या पोलीस स्टेशन मध्ये धरल्यानंतर त्या डोरला मोडून बाराशे बाराशे रुपये दंड भरत होते आता त्याचा बदला घेण्याची ही वेळ आलेला आहे आणि जे जे आता गोड बोलून जे गोड बोलून आपले खोड मोडते आता त्यांची वेळ नक्कीच आलेली आहे असं मला वाटतंय आता आम्ही अनिता सुरेश आर्डे या नावाने नगराध्यक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे तसेच एक नंबर मध्ये नगरसेवक अ जागा मागासवर्गीय म्हणून त्या जागी अर्ज भरलेला आहे नमस्कार श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती पाच एकर मध्ये शंभर टक्के लिगल सर्व युक्त रहिवासी प्लॉट्स रस्ते स्ट्रीट लाइट्स श्री महादेवाचं मंदिर निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर सगळं काही तयार अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स आणि हो आपले श्रीसाई मंदिर शाळा मार्केट सर्व काही सप्त पाच मिनिटांच्या अंतरावर सुरक्षित गुंतवणूक तज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स सुरक्षित शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोडलगत शिर्डू हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण आजच बुकिंग करा मर्यादित प्लॉट्स उपलब्ध कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्प दरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर साई प्रसाद नगर शंभर टक्के लिगल प्लॉट विश्वासार्ह गुंतवणूक साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर प्रशस्त रस्ते स्ट्रीट लाईट्स बस स्टॉप शाळा बाजार आणि बँक सर्व काही जवळ तर त्वरा करा थोडे प्लॉट शिल्लक तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी एक वेळ नक्की भेट द्या संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईप्रसादनगर शिर्डी